नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
माननीय आयुक्त शुभम गुप्ता यांनी स्वच्छतेबाबत विशेष मोहीम राबवण्यासाठी आणि सातत्यानं स्वच्छता झाली पाहिजे यासाठी सर्व विभाग प्रमुख, अतिरिक्त आयुक्त, उपआयुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांना दिलेल्या सूचनेनुसार स्वच्छतेबाबत नियोजन केले आहे. सर्व स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या भागात स्वच्छतेबाबत मुकादम आणि कर्मचारी यांचा समन्वय साधून संपूर्ण वॉर्डनिहाय स्वच्छता होईल याची खबरदारी घेण्याची काळजी घेतली आहे आणि कोणतीही हयगय अगर कसूर सहन केला जाणार नाही असे आदेश दिले आहेत. अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त हे अकस्मात कोणत्याही वॉर्डमध्ये आजपासून समक्ष जाऊन तपासणी करणार असून त्याची सुरुवात आजपासून झालेली आहे. माननीय आयुक्त शुभम गुप्ता हे देखील कोणत्याही भागांमध्ये अचानकपणे जाऊन स्वच्छतेबाबत तपासणी करणार असल्याने स्वच्छता कर्मचारी आणि सर्व आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. डॉक्टर रवींद्र ताटे, मुख्य स्वच्छता अधिकारी युनुस बारगीर, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील आणि सर्व स्वच्छता निरीक्षक आजपासून स्वच्छता मोहीम राबवणार आहेत. वार्डनिहाय स्वच्छता नियोजन केलं आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी स्वच्छतेबाबत नियोजन केलेलं असून त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येणार आहे. नागरिकांनी आपल्या सूचना भागातील स्वच्छता निरीक्षक यांच्याकडे करून सहकार्य करावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे.